तो कुत्रा काढून नाही आला. काय हसतो?
Roll number 9.
Present. काय झालं सर?
मोबाईल आणतो शाळेत? हा मोबाईल आणतो होय? हा, काय बघतोय मोबाईल मध्ये?
आकाश मसाईचा युट्यूबला व्हिडिओ आला होता, ते बघत होतो.
काय नाव व्हिडिओचं?
आले लाडात घेतले लाडात.
घेतलं ना, असलं नाव असतं का बरे? हा.
कधी व्हिडिओ पाहिला का नाही? हसताय ना सर.
असं काय असतं असतं ना? आता आहे ना, बापाला आणून मोबाईल घेऊन जा माझ्याकडून.
बापाला आणले, बापच आणत असते तुम्हाला मग.
ए, तू भंगार.
म्हणजे ना तुमच्या आईला म्हणजे. हे सराच्या पण आईला आणि तुमच्या पण आईला.
उठी.
अरे तो उठीच्या नादात गोटी जमली ना मागे. आता लय झालं, आता मी बदला घेत असतो. उठी. हा. सर तुम्ही
मगून नाही मारतात, मगून नाही मारतात.
अहो, तुम्ही कशाला शर्ट घातला सोन्याचा? मिसाईल सर्टिफिकेट काढायचं होतं आपल्याला.
मिसाल सर्टिफिकेट.
आणि ते रहिवाशी दाखला का काय म्हणतात ना त्याला.
अहो, मग डॉमिसाईल सर्टिफिकेट म्हणा राव.
हा हा हा, डोमासाईल डोमासाईल, रहिवाशी दाखला डोमासाईल म्हणतात का?
आणि मग?
काढा काढा मग ते काढा.
उत्पन्न दाखला द्या.
रहिवाशी दाखला काढायला उत्पन्न दाखला लागतो का?
आणि मग?
मग एक काम करा, अगोदर उत्पन्नाचा दाखला काढा, मग आपण रहिवाशी काढू.
PAN card.
कशाला?
अहो, तुमचं उत्पन्न बघावं लागेल ना.
आता उत्पन्न आहे, पॅन काढून बघायचं कधीपासून सुरू झाले.
ए बाबा, पॅन्ट वरती उचल, वरती किती पॅन्ट? अरे पॅन कार्ड नाही, पॅन कार्ड म्हणलंय मी.
PAN card?
PAN card नाही माहिती का? आधार कार्ड द्या, पॅन कार्ड काढून घेतो.
हा मग एक काम करा, पॅन कार्ड राहून द्या, अगोदर आधार कार्डच घ्या ना काढून मग.
आधार कार्ड पण नाही का तुमच्याकडे?
नाही ना, आधार कार्ड रहिवाशी दाखला आधार कार्ड मला माहितच नव्हतं ना.
घरी फोन लावून विचारा, त्यांनी काढलेला असेल. फोन तरी आहे ना आता?
फोन आहे, सिम कार्ड नाही ना त्याला. एक काम करा, लय काम राहिले पाहिजे, तुम्ही सिम कार्डच काढा अगोदर.
ए, अरे त्या बापाने काढ होता तहसील कार्यालयामध्ये सिम कार्ड. निघ.
गपरे गपरे गप गप. इथं आहे ना, ऍफिडेविट करून या.
हॅपी देवी लय लांब असं ना, हॅपी देवी ऐवजी मोठ्या देवी केलेली नाही जमायचं.
Page number 39. Read the paragraph.
काय आहे?
सर, थोडे पानं फाटलेत सर पुस्तकाचे.
हे थोडे फाटले का? हे थोडे फाटले का? काढ पटकन. अरे काढ ना, काढ ना पटकन.
काढतो सर. 39 ना? 39 म्हणजे कितीवर किती ते?
सापडतं का नाही? सापडतं का नाही? हे वाच, याचा मराठी अर्थ सांग मला.
The king is looked in dark ढुंगण. राजा काळ्या ढुंगणात काही होता.
डुंगर नाही रे, डर्जन आहे ती, डर्जन आहे, डुंगर नाही.
ढुंगण सगळं सारखं स्पेलिंग वाट राहिली याच्यात.
कविता येते तुला?
कविता नाही येत, कविताला काय नाही आलं आता.
अरे ती नाही रे, पुस्तकातली कविता.
पुस्तकातली कविता मग ओय म्हणा ना तुम्ही. कविता कविता काय?
अरे येडं समजत का मला तू?
नाही झालंय का? धरून मारून राहिले, मारत असतो मग मी आता. बाप कोण आहे माहिती ना?
हे येडं कर भावा ठिकाणी जरा.
येडा झाला का काय? हा? किती म्हणले सर तुम्ही?
39, read the paragraph. अरे सापडतं का नाही? सापडतं का नाही?
सर, 39 हरवलंय सर. 39 नाही सर.
40 काढ.
सर, 40 मला वाटतं 39च्याच पाठी मागून होतं.
अरे, काय घेऊन आलाय पंतरवाळ्या? 41 काढ. काय आहे?
सर, फक्त पान नंबर सापडले, पान फाटले वाटतं.
अरे काय पंतरवाळ्या घेऊन आलाय? कसं फाटलं? कसं फाटलं पान?
अरे कर कुठं तुटत तू?
43 काढ. अरे काढ ना.
नाही सर, 43 पासून माझ्या ह्याच्यात मराठी विषय चालू होतो सर.
काय?
मराठी
इंग्लिशच्या पुस्तकात मराठीचं पुस्तक काय करतोय?
काय करतोय? सगळ्या विषयाला मी एकच पुस्तक केलंय. सगळ्या विषयाला मी एक पुस्तक केलेलं आहे. मरणाचं वज होतं, सगळ्या विषयाला एकच पुस्तक आहे माझ्याकडे.
काय?
काय काय सगळ्या विषयाला एक पुस्तक आहे म्हणलं काय ऐकायला नाही येत का काय?
अरे सगळ्या विषयासाठी एक वही ऐकली होती, सगळ्या विषयासाठी एकच पुस्तक.
मी करतो.
अरे पहिल्यांदा तुझ्याकडून ऐकतोय मी.
वाचा वाचा अहो, वाचा वाचा यायला बापाला बोलेल आणि मारायला लागेल मग मी. लय झालं आता. का धरून मार राहिला काय? घरची शाळा आहे काय?
तरी सही करतात.
उचलू उचलू आपटे आता लय झालंय. धरा पेन.